नमस्कार, गृहविष्णू किचनमध्ये आपलं स्वागत. कैरीचं, लिंबाचं, आवळ्याचं, हळदीचं, मिरचीचं लोणचं आपण वरचेवर करत असतो, परंतु आज आपण या सगळ्यांपेक्षा वेगळं लोणचं करणार आहोत. आज आपण करतोय मटार लोणचं म्हणजेच वाटाण्याचं लोणचं. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळं असं चमचमीत चटपटीत मटार लोणचं म्हणजेच वाटाण्याचं लोणचं. चमचमीत चटपटीत मटार लोणचं करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एका पॅनमध्ये अर्धा लिटर पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला पाव टीस्पून सोडा, एक टीस्पून मीठ आणि एक टीस्पून साखर घालायची आहे. लक्षात ठेवा, पाण्याला उकळी यायला लागल्यानंतरच आपल्याला हे तिन्ही जिन्नस घालायचे. आता पाण्याला खळखळून उकळी आली की यामध्ये आपल्याला लगेचच दोन वाट्या सोललेले मटारचे दाणे घालायचे आणि मंद आचेवरच हे मटारचे दाणे आपल्याला दोन तीन मिनिटं असेच हलवत राहायचे. दोन मिनिटं चमच्याच्या साहाय्यानं हलवत राहिल्यानंतर हे पहा, मटारचे दाणे वर तरंगू लागलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि पॅनवर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि हे मटारचे दाणे आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मटारचे दाणे बर्फाच्या थंड पाण्यामध्ये देखील काढून घेऊ शकता. यामुळे मटारचे दाणे लवकर थंड होतात आणि रंगही टिकून राहतो. सोड्यामुळे वाटाण्याला असलेला उग्र दर्प उडून जातो आणि साखरेमुळे वाटाण्याचा हिरवा रंग टिकून राहतो आणि वाटाण्याला चकाकी देखील येते. आता घरामध्ये जिथे मोकळा वारा असेल किंवा फॅनच्या हवेखाली एक स्वच्छ सुती जाड कापड अंथरायचे, त्यावर हा वाटाणा पसरवून घ्यायचा आहे आणि हा वाटाणा आपल्याला पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, याला अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये. कमीत कमी पंधरा मिनिटं तरी हा वाटाणा आपल्याला या कापडावर असाच कोरडा होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत मटार पूर्णपणे कोरडे होत आहेत तोपर्यंत हे पहा, एका कढईमध्ये आपल्याला एक वाटी मोहरीचं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि दोन तीन मिनिटं थांबायचं आहे. दोन तीन मिनिटं थांबल्यानंतर तेल अगदी थोडंसं कोमट होईल. मग यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून कांद्याचं बी म्हणजेच कलोंजी घालायची आहे. आता पुन्हा दोन तीन मिनिटं थांबायचे आणि यामध्ये आपल्याला एक टीस्पून हिंग घालायचं आहे. तेल गरम असताना जर आपण हिंग घातला असता तर तो करपला असता आणि आपल्या लोणच्याची चव बिघडली असती, म्हणून तेल थोडंसं कोमट झाल्यावर आपण हिंग घालतोय. आता हे सगळे जिन्नस चमच्याच्या साह्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ही फोडणी आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जोपर्यंत ही फोडणी पूर्णपणे थंड होतीये तोपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एका गरम पॅनमध्ये दोन टेबलस्पून धने, दोन टेबलस्पून बडीशेप, दोन टेबलस्पून मोहरी, एक टीस्पून मेथीदाणे, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून काळं मिरं घालायचे आणि आता मंद आचेवर हे सगळे जिन्नस आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचे. दोन तीन मिनिटांनंतर यांना हात लावायचा आहे. हे पहा, हाताला ते अगदी थोडेसे गरम लागतात, आपल्याला इतपतच गरम करायचे आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करायला ठेवून द्यायचे आहेत.
जोपर्यंत हे जिन्नस पूर्णपणे थंड होत आहे तोपर्यंत आपण कापडावर घातलेले मटारचे दाणे पूर्णपणे कोरडे झालेत का ते चेक करूया. हे पहा, आपल्या हाताला अजिबात पाणी लागत नाहीये, याचा अर्थ आपले मटारचे दाणे अगदी पूर्णपणे कोरडे झालेले आहेत. आता हे मटार आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. पाहताय ना तुम्ही, आपले मटार पूर्णपणे कोरडे तर झालेच आहेत, शिवाय मटारला रंगही अगदी हिरवागार आलाय. मटार फ्रोझन मटारसारखे थोडेसे दबलेले दिसतात, याचा अर्थ आपले मटार अर्धवट शिजलेले देखील आहेत. आता आपल्याला शंभर ग्रॅम तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, मिरच्यांचे देठ काढून टाकायचे आहेत आणि हे पहा, मिरच्यांना अशा प्रकारे मध्यभागी उभे काप देऊन घ्यायचे. जर तुम्हाला या मिरच्यांचे काप खूप मोठे वाटत असतील तर मिरच्यांचे दोन भाग करायचे आणि काप करायचे. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मिरच्या मार्केटमधून आणल्यानंतर आपल्याला त्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्यात, कोरड्या करून घ्यायच्यात आणि कोरड्या करून घेतल्यानंतर मग त्यांचं देठ काढायचे. देठ काढल्यानंतर मिरच्या धुवायच्या नाही आहेत, नाहीतर मिरच्यांच्या आतमध्ये पाणी जाईल. जर तुम्हाला सुरीनं मिरच्यांना उभे काप देणं किचकट वाटत असेल तर हे पहा, अशा पद्धतीनं कात्रीनं देखील तुम्ही मिरच्या कापू शकता. हो, परंतु कमी धार असलेल्याच कात्रीचा वापर करा. आपल्या सगळ्या मिरच्यांना काप देऊन झालेले आहेत. तोपर्यंत आपण लोणच्याच्या मसाल्यासाठी भाजून घेतलेले सगळे जिन्नस थंड झालेले आहेत. आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला याची खूप फाईन अशी पावडर तयार करायची नाहीये, तर जरा भरडसरच तयार करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता ही मसाला पावडर आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. एक काचेचा बोल घ्यायचा आहे आणि या काचेच्या बोलमध्ये आपल्याला आपण कोरडे करून घेतलेले वाटाणे म्हणजे मटारचे दाणे, मध्ये काप दिलेल्या तिखट हिरव्या मिरच्या, दोन टेबलस्पून मीठ, एक टीस्पून हळद, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, दोन टीस्पून आमसूर पावडर आणि दोन टेबलस्पून आपण तयार केलेला लोणच्याचा मसाला घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे. आपण तिखट हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे म्हणून आज आपण काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करतोय. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण कलोंजी आणि हिंग यांची जी फोडणी थंड करायला ठेवली होती ना, ती यामध्ये घालायची आहे. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपण हे लोणचं करण्यासाठी सगळे जिन्नस जसे कोरडे करून घेतलेत ना, तसंच हे लोणचं मिक्स करण्यासाठी आपण जो काचेचा बोल आणि चमचा वापरतोय तो सुद्धा आपल्याला पूर्णपणे कोरडाच घ्यायचा आहे. त्याला अजिबात पाण्याचा अंश असता कामा नये, नाहीतर आपलं लोणचं लवकर खराब होईल. मी मुद्दामूनच मोहरीचा वापर केलेला आहे, कारण मोहरी आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असते. मोहरीची डाळ असेलच असं काही नाही, परंतु जर तुमच्याकडे मोहरीची डाळ उपलब्ध असेल तर तुम्ही मोहरीच्या डाळीचा देखील वापर करू शकता. आता लोणचं लवकर खराब होऊ नये, दीर्घकाळ टिकावं यासाठी आपल्याला यामध्ये एक टेबलस्पून व्हिनेगर घालायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्हिनेगर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. जर तुमच्याकडे व्हिनेगर उपलब्ध नसेल तर तुम्ही एका मोठ्या लिंबाच्या रसाचा देखील वापर करू शकता.
आपलं चमचमीत चटपटीत मटारचं लोणचं तयार झालं आहे. आता तयार झालेलं हे लोणचं आपल्याला एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. परंतु लोणचं तयार करायला घेण्याच्या दोन दिवस अगोदरच आपल्याला ही बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये ठेवायची आहे. आता ज्यावेळी आपल्याला या बरणीमध्ये लोणचं भरायचं आहे ना, त्यावेळी हे पहा एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये असा कोळशाचा निखारा ठेवायचा आहे आणि या निखाऱ्यावर आपल्याला एक चिमूटभर हिंग घालायचा आहे. धूर तयार होईल, परंतु धूर तयार होण्या अगोदरच ही काचेची बरणी आपल्याला या मातीच्या भांड्यावर पालथी घालायची आणि पाच मिनिटं तशीच ठेवायची आहे. एवढं सगळं केल्यानंतरच आपली बरणी पूर्णपणे निर्जंतुक होईल. अशा प्रकारे बरणी तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे. एवढं सगळं केल्यानंतर का बरं आपलं लोणचं खराब होईल? काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरून झाल्यानंतर काय करायचं, ही बरणी आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे, परंतु काचेच्या बरणीला आपल्याला झाकण लावायचं नाहीये. तर बरणीच्या झाकणाच्या जागेवर आपल्याला एक सुती कापड बांधायचं आहे, म्हणजे जर लोणच्यामध्ये चुकून काही पाण्याचा अंश राहिला असेल तर तो या उन्हामध्ये उडून जाईल. जर बरणीला झाकण लावून आपण बरणी उन्हामध्ये ठेवली ना, तर बरणीच्या झाकणाच्या आतमध्ये जो बाष्प तयार होईल ना, तो पुन्हा बरणीमध्ये पडेल, म्हणून आपल्याला बरणीच्या झाकणाऐवजी कापड बांधायचं आहे. आणि लोणचं तयार करताना शक्यतो अल्युमिनियमचं, पितळेचं, तांब्याचं, लोखंडाचं अशा प्रकारचं कोणतंही धातूचं भांडं वापरायचं नाही आहे. या धातूंची पदार्थांवर रिॲक्शन होते, म्हणून शक्यतो काचेच्या भांड्यांचाच वापर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरणीमध्ये लोणचं भरून झाल्यानंतर हे पाच चमच्याच्या साहाय्यानं हे लोणचं असं खालच्या बाजूला दाबून घ्यायचं, म्हणजे वर तेल येईल आणि मध्ये पोकळी राहणार नाही. जर मध्ये पोकळी राहिली ना तर लोणच्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. हे पहा आपलं लोणचं चमच्याच्या साहाय्यानं खाली दाबून झालेलं आहे आणि वरती तेलाचा थर तयार झाला आहे. हे पहा अशा प्रकारे कापड बांधून आपल्याला ही बरणी दोन दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे दोन दिवस उन्हामध्ये बरणी ठेवली ना तर आपलं लोणचं लवकर तयार होईल आणि आपल्याला त्याची चव लवकर चाखता येईल. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तरी काहीच हरकत नाही. आपण लोणचं तयार करताना खूप काळजी घेतली आहे, व्हिनेगरचा देखील वापर केला आहे आणि लोणच्याच्या वर थर देखील जमा झालेला आहे, त्यामुळे आपलं लोणचं खराब तर होणारच नाही. फक्त ऊन नसेल तर दोन दिवसांऐवजी ते चार दिवसांनी खाण्यासाठी तयार होईल. हे लोणचं फ्रीज बाहेर सुद्धा वर्षभर आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही सुद्धा या ताज्या मटारच्या सीझनमध्ये अशा प्रकारे चमचमीत चटपटीत मटारचं लोणचं एकदा तरी तयार करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.